मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत आहे Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. मागच्या 2-3 दिवसात घडलेल्या तीन अतिशय महत्त्वाच्या घटना, ज्यांचा एकामेकाशी संबंध आहे असे वाटत नाही, पण त्यांचा आतमध्ये ते अतिशय डीपली कनेक्टेड आहेत असं मला वाटतं. त्या तीन घटना या, सगळ्यात पहिलं म्हणजे बांगलादेशमध्ये झालेली रक्तरंजित सत्तापालट किंवा रक्तरंजित क्रांती म्हणणं चूक आहे, पण रक्तरंजित सत्तापालट. नंबर 2 म्हणजे विनेश फोगाट ही आपली पैलवान महिला जी फायनलमध्ये पोचून, ऑलिम्पिक्समध्ये फायनलमध्ये पोचून ओव्हरवेट असल्याने डिस्क्वालिफाय झाली. आणि तिसरं म्हणजे भाजप सरकारने पार्लमेंटमध्ये पास करून घेतलेला वक्फ ऍक्ट. वरवर पाहता या तीन घटनांचा संबंध आहे असे वाटत नाही, पण त्या जसं मी म्हटलं अतिशय डीपली एकामेकाशी कनेक्टेड आहेत, आपल्या पॉलिटिक्सशी त्याचा फार संबंध आहे आणि त्याच्यामुळे तुमचा माझ्या आयुष्याशी त्याचा अर्थात संबंध आलाच. तर असं बघा की आपल्या शेजारचं राष्ट्र म्हणजे आपल्या पूर्वेला शेजारी असलेलं हे राष्ट्र बांगलादेश, इथे जनतेने 2-3 दिवसापूर्वी तिथल्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या बंगल्यावर हल्ला केला आणि त्यांना पळवून लावले. अर्थात हा इस्लामिक मॉब होता हे वेगळे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. 1-1.5 वर्ष मागे श्रीलंकेत सुद्धा असाच रक्तरंजित गृहयुद्ध झाले होते आणि बांगलादेशमध्ये तर फारसं म्हणजे आता हिंदूंना तिथे मारतात आहे वगैरे तो भाग वेगळा, पण अदरवाईज दोन जमावांमध्ये असं शस्त्र घेऊन अशी काही लढाई झाली नाही. श्रीलंकेत तर प्रचंड ब्लडशेड झाला होता, त्यात खूप लोकांची हत्या झाली होती आणि त्याच्यानंतर मग सत्ता पालट झाला होता. आपल्या पश्चिमेला चला, तिथे अफगाणिस्तान नावाचे एक राष्ट्र आहे, तिथे सुद्धा 3 वर्ष मागेपर्यंत अमेरिकन सैन्य होते. त्या अमेरिकन सैन्याला आता पळवून लावलेले आहे आणि तिथे आता तालिबानचं राज्य आहे. काही वर्ष मागेपर्यंत म्हणजे मला वाटतं 2017, 18, 19 पर्यंत वगैरे सुद्धा तिथे डेमोक्रेसी होती, लोकशाही होती. हमीद करजाई, अब्दुल्ला अब्दुल्ला वगैरे अशा नावाचे तिथे लोक प्रेसिडेंट होते, पण आता तिथे डेमोक्रेसी संपलेली आहे. बांगलादेशमध्ये सुद्धा आता डेमोक्रेसी, लोकशाही असं मानण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळे हळूहळू आपल्या आजूबाजूला आता डेमोक्रेसी संपत चाललेली आहे आणि आपल्या आजूबाजूला सगळीकडे आता इस्लामिक राज्य उभे राहतात आहे आणि आपली अवस्था सुद्धा आता इस्रायल सारखीच झालेली आहे. आता आपल्या मदतीला कोणीही नाही, आपले कोणीही इथे आता आजूबाजूला मित्र नाहीत, आपणच आहोत. तर आता भारत शत्रू राष्ट्रांनी वेढला गेलेला आहे, ही गोष्ट अगदी सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ आहे. पण मला वाटतं त्याच्यापेक्षा मोठी जर का काही काळजी असेल, हे तर ज्याला काय म्हणतात एक्सटर्नल सिक्युरिटी थ्रेट आहे, ही बाहेरून येणारी थ्रेट आहे आणि याच्याशी डील करण्याकरता आपली आर्मी आहे, आपलं गुप्तहेर डिपार्टमेंट आहे, आपलं सरकार आहे.
पण याच्यापेक्षा मोठा जर का आपल्याला काही थ्रेट असेल तर ती आहे आपलं इंटरनल मॅटर, आपला जो अंतर्गत कलह आहे, आपल्या देशाच्या आतमधले जे शत्रू आहेत ते आपल्या, मला वाटतं याच्याही पेक्षा मोठी थ्रेट. हे जे शत्रू राष्ट्र आहेत यांच्यापेक्षा मोठा आपल्याला जर का काही धोका असेल तर तो या आतल्या शत्रूंमुळे आहे. त्याची मी तुम्हाला दोन मोठी उदाहरणं देऊ इच्छितो, दोन किंवा तीन म्हणा. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट CAA हा जो कायदा भाजप सरकारने काही वर्षापूर्वी पास केला होता 2019 मध्ये, त्याच्या विरुद्ध दिल्लीमध्ये प्रचंड आंदोलन झाले, दंगली झाले, त्यात जवळजवळ 101 लोकांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर जे मोदींनी शेतकऱ्यांच्या हितांकरता कायदे आणले होते त्याच्या विरुद्ध असाच दिल्ली बॉर्डरवरती प्रचंड मोठं आंदोलन झालं, त्याच्यात सुद्धा काही शेकड्यांनी मृत्यू झाले. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रात, म्हणजे त्याचं एक जवळचं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा जरांगे पाटलांनी असेच आंदोलन केले होते आणि त्यात काही नेत्यांची घरं पेटवून देण्यात आली होती.
हे सगळे खरे असले, देशामध्ये अंतर्गत शत्रूंनी इन्स्टेबिलिटी आणून गृहयुद्ध पेटवण्याचा जरी प्रयत्न केला असला तरी सुद्धा
भाजप तिसऱ्यांदा निवडून आली. 2014 मध्ये भाजपला 280 जागा मिळाल्या होत्या, मग 2019 मध्ये 300 जागा मिळाल्या, आता सुद्धा 240 जागा मिळाल्या. या काँग्रेसला मागच्या 10 निवडणुकांमध्ये मिळालेल्या जागांपेक्षा जास्त जागा आहेत. याचा अर्थ भाजप ही पॉप्युलर पार्टी आहे, देशामध्ये एका मोठ्या प्रचंड मोठ्या लोकसंख्येचा त्यांना आधार आहे. म्हणजे आणि त्याचा डेटा पॉइंट हा की जवळजवळ 37% भाजपला मतदान झालेलं आहे. हे सुद्धा मागच्या 10 निवडणुकांमध्ये काँग्रेसला झालं नव्हतं तेवढं हे मतदान आहे. याचा अर्थ हा की भारतातला एक खूप मोठा पोर्शन, लोकसंख्येचा एक खूप मोठा भाग हा भाजपच्या राज्यामुळे समाधानी आहे. असं असताना सुद्धा म्हणजे परत तुलना करायची झाली तर काँग्रेसने फक्त 20-20, 22-22% घेऊन किंवा 25% मतदान घेऊन 10 वर्ष सुखाने राज्य केलं. पण भाजपला 37%, 36% एवढं मतदान असून सुद्धा सतत जो भारत आपला जो देश आहे तो आतून धुमसतो आहे. याचं कारण काय? तर हे आपोआप होत नाहीये मित्रांनो. हे तयार करणारे एक काही नेतागण मंडळी आहेत आणि अर्थात याच्या मागे काँग्रेस आहेच, प्रत्येक ठिकाणी काँग्रेस आहे. पण काँग्रेस बरोबर अजून एक पक्ष आहे बहुतेक ठिकाणी. जसं महाराष्ट्रामध्ये काँग्रेस बरोबर NCP Sharad Pawar आहेत, जे जरांगे पाटलांच्या मागे ज्यांनी त्यांना उभं करून सतत ते महाराष्ट्र धुमसत ठेवलाय त्यांनी, ऍटलिस्ट मराठवाडा तरी धुमसत ठेवलाय. दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पार्टी आहे. त्यानंतर आसाममध्ये मुस्लिम लीग आहे. त्यानंतर पंजाबमध्ये आम आदमी पार्टी आणि काँग्रेस आहे, जे शेतकऱ्यांना ज्यांनी फायनान्स प्रोव्हाइड करून तिथे दिल्ली बॉर्डरवरती ते कित्येक महिने बसलेले होते. तर काँग्रेस ह्या सगळ्या मागे अर्थात आहेच,
त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आता असं बघा की हे बांगलादेशमध्ये हे 2 दिवसापूर्वी झालं. त्यानंतर लगेच एक दिवसांनी सलमान खुर्शीद, काँग्रेसचे एक डिस्कार्डेड नेता, पण जुने मोठे नेता आणि मुस्लिम नेता आहेत, लक्षात घ्या, त्यांनी असं म्हटलं की जो बांगलादेश में हुआ वो ही भारत में हो सकता है. आणि त्याचं यांनी कारण दिलं की शाहीन बाग, म्हणजे अर्थात सीएचे जे रॉयट्स होते, त्याचं मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं, तर ते सीएच्या विरुद्ध जे रॉयट झाले होते, जे शाहीन बाग नावाची दिल्लीमधली मोठी जागा होती, तिथे आंदोलकांनी पूर्ण ती जागा घेरून ठेवली होती. त्या आंदोलनामध्ये ज्या लोकांना सरकारने अटक केली, या अटक केलेल्या लोकांना जर का सरकारने सोडलं नाही तर आपल्या देशात बांगलादेश सारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते, असं सलमान खुर्शीद म्हणत आहेत. त्यानंतर अशाच प्रकारचे वक्तव्य, म्हणजे भारतामध्ये बांगलादेश सारखी परिस्थिती तयार होऊ शकते, अशा प्रकारचे वक्तव्य मेहबूबा मुफ्ती यांनी सुद्धा दिलं. त्या म्हणल्या की आम्हाला इथे डिटेन्शनमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे भारतामध्ये बांगलादेश होऊ शकतो. याच मेहबूबा मुफ्तींनी जेव्हा एक 7-8 वर्षापूर्वी असं वक्तव्य दिलं होतं की जर का काश्मीरमध्ये 370 हटवला तर भारताचा झेंडा पकडायला हात उरणार नाही, इथे रक्ताच्या नद्या वाहतील. त्याच्यानंतर मणिशंकर अय्यर, जे सतत अशी वक्तव्य करण्यात अगदी तरबेज आहेत, त्यांनी परत 8 तारखेला असं वक्तव्य केलं की भारतामध्ये बांगलादेश केव्हाही होऊ शकतो, हीच परिस्थिती इथे निर्माण होऊ शकते. कमाल म्हणजे राजू शेट्टी, ज्यांना आपण शेतकऱ्यांचे नेता मानतो, ते स्वतःला शेतकऱ्यांचे नेता म्हणतात, ते राजू शेट्टी असं म्हणतात की आपल्या इथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा मोदींच्या घरावरती बांगलादेश सारखाच हल्ला केला पाहिजे. मनोज जरांगे सुद्धा हेच म्हणले. मनोज जरांगेंनी म्हणणं यात काही मोठी गोष्ट नाहीच, म्हणजे त्यांना हे झाल्या झाल्या त्यांनी बोलायला पाहिजे होतं. मला वाटतं त्यांना बहुतेक सिल्वर ओकून फोन यायला थोडासा वेळ लागला असावा, एक दिवस लागला असावा. त्यानंतर त्यांनी लगेच हे म्हटलं की इथे सुद्धा बांगलादेश सारखी परिस्थिती होऊ शकते. आणि सगळ्यात यातलं खतरनाक वाक्य, खतरनाक पद्धतीने उच्चारलेली काही जी वाक्य आहेत ती बोलली काँग्रेसच्या अजून एका नेत्यांनी मध्य प्रदेशमधल्या, त्यांचं नाव आहे सज्जन सिंग वर्मा. तुम्ही हे त्यांची ही काही वाक्य ऐका.
बांग्लादेश की जनता शेख हसीना की गलत नीतियों की वजह से कल प्रधानमंत्री आवास में घुस गई, राष्ट्रपति भवन में घुस गई. याद रखना नरेंद्र मोदी जी, एक दिन ये जनता जितने सड़क पे हिलोरे ले रही है, एक दिन तुम्हारी गलत नीतियों से तुम्हारे प्रधानमंत्री निवास में घुस जाएगी.
ऐकलीत मित्रांनो? तर सज्जन सिंग वर्मा अगदी व्यवस्थित सांगतात आहे काय करायचं. म्हणजे जे मणिशंकर अय्यर, सलमान खुर्शीद, मेहबूबा मुफ्ती, राजू शेट्टी इत्यादींनी तर असं होऊ शकेल, बांगलादेश सारखं होऊ शकेल असं म्हटले. पण हे सज्जन सिंग वर्मा तर फारच डिटेलमध्ये गेले. ते असं म्हणतात की तुम्ही जाऊन मोदींच्या घरावरती हल्ला करा आणि त्यांना पळवून लावा. तर मी हे जे म्हणतो आहे की भारत हा आतून धुमसत ठेवण्यात आलेला आहे, तो काही आपोआप नाही.
प्रचंड जनतेचा एक खूप मोठा मोठा हिस्सा, प्रचंड मोठा हिस्सा हा अतिशय समाधानी आहे. पण दंगा करायला आणि वातावरण पेटवायला, इन्स्टिगेट करायला फार थोडे लोक लागतात. म्हणजे एक 5 लाख लोकांच्या वस्तीमध्ये एक 50 लोक सुद्धा दंगा करू शकतात. कारण काय, तर हे जे बाकीचे बाकीचे लोक आहेत, 4,99,000 काही लोक असतील, हे जरी घाबरट नसले तरी हे शांतिप्रिय असतात. म्हणजे तो शांतिप्रिय समाजासारखे नाही बरं, खरोखर शांतिप्रिय. तर हा समाज समाधानी समाज आहे, जो गरीब असला, श्रीमंत असला, मध्यम वर्ग असला, एक वेळेला जेवत असला तरी समाधानी असतो. हा जो समाज आहे हा फारसा दंगा करण्याच्या याच्यात नसतो. त्यामुळे हे 50 लोक 5 लाखांच्या वस्तीमध्ये जाऊन दंगा तयार करू शकतात. त्यामुळे या 5 लाखाच्या वस्तीमध्ये हे 50 लोक इन्स्टॅबिलिटी आणू शकतात, ते तिथे गृहकलह तयार करू शकतात. असं व्हावं असं आपल्याला वाटत नसेल तर या 5 लाखांपैकी काही लोकांनी उठून या 50 लोकांना रोखलं पाहिजे. म्हणजे त्यात एखाद्या माणसाचा त्यात नुकसान होऊ शकतं, त्याचा जीव जाऊ शकतो, त्याला लागू शकतं, हे मान्य केलं तरी या 50 लोकांना जर का आपण थांबवलं नाही, आज सज्जन सिंग वर्मांना जर का थांबवलं नाही तर ते सतत हे बोलत राहतील. आज जर का सलमान खुर्शीद यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला नाही तर ते सतत हे बोलत राहतील. मणिशंकर अय्यर यांना तर खरं म्हणजे देशाच्या बाहेर पाठवायला पाहिजे, पण आपण का पाठवू शकत नाही मला माहित नाही. कारण मला वाटतं आपण हिंदू अतिशय सहनशील आहोत आणि आपला कायदा सुद्धा तो आपल्यासारखाच आहे, अतिशय सहनशील. जाऊ द्या, बोलू द्या, करू द्या, समजेल एक दिवशी होईल. पण मला वाटतं त्याच्यामुळेच हे असले नेते तयार झालेले आहेत. तर भारतामध्ये मित्रांनो गृहकलह माजवण्याची पूर्ण तयारी काँग्रेस करते आहे आणि याचं कारण काय, त्यांना सत्ता नाही. म्हणून मी हेडिंगमध्ये हे म्हटलं की काँग्रेसला जर का सत्ता नाही मिळाली तर ते गृहकलह तयार करतील आणि इथे बांगलादेश तयार करतील. आता मी त्याच्यात हेडिंगमध्ये हे म्हटलंय की त्यांना त्यांच्या मदतीला विनेश फोगाट आहे, मी त्याच्याकडे येतो. खरं म्हणजे इथे प्रश्न हा पडू शकतो की आता निवडणुका तर संपल्या, पार्लमेंट सेशनमध्ये आहे, मग आता मोदींवर हल्ले का? तर मित्रांनो आता येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये 3 राज्यांमध्ये निवडणुका आहेतच, पण मुद्दा तो नाही. काँग्रेसच्या हे लक्षात आलं आहे, काँग्रेसला हे कन्व्हिन्स झाले आहे, काँग्रेस लक्षात आलंय म्हणणं चूक आहे, काँग्रेस हे कन्व्हिन्स झाली या गोष्टींनी की आपल्याला हे जे काय थोडंफार जे यश मिळालं आहे, 50 जागा 99 झाल्या, याचं कारण आपण मोदींवरती सतत अटॅक केला यामुळे. तर हे किती खरं आहे माहित नाही, हा वेगळा मुद्दा आहे, याच्यावर कधीतरी बोलता येईल. पण आपण ब्रँड मोदीवरती सतत हल्ला केल्याने आपल्याला यश मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे ते या भाडोत्री लोकांना आणून सतत मोदींवरती हल्ला करतात. आणि म्हणजे जसं सज्जन सिंग वर्मांनी तर सरळ सांगितलंच की मोदींवरती जाऊन फिजिकल हल्ला करा, म्हणजे राहुल गांधी वगैरे तर शाब्दिक हल्ला करतात, पण हे जे सज्जन सिंग वर्मा किंवा सलमान खुर्शीद सारखे नेते आहेत, हे तर सांगतात आहे की तुम्ही मोदींवर जाऊन फिजिकल हल्ला करा. यात एक महत्वाचा, छोटासा महत्वाचा नोट करण्यासारखा पॉइंट हा की सज्जन सिंग वर्मा, सलमान खुर्शीद, मणिशंकर अय्यर, राजू शेट्टी, जरांगे हे कुणीही निवडून आलेले नेता नाहीत, हे सगळे हारलेले नेता आहेत. मणिशंकर अय्यर आता इलेक्शन ते म्हणजे ते कधी इलेक्शन मला वाटतं लढलेच नाही का राज्यसभेवर होते ते, पण ते आता पार्लमेंटमध्ये नाहीत. सलमान खुर्शीद इलेक्शन हरून आता 2 इलेक्शन झाले, त्यानंतर त्यांची इलेक्शनला उभं राहायची हिंमत झालेली नाही. सज्जन सिंग वर्मा सुद्धा MLA किंवा MP नाहीत. तर ही जी वक्तव्य जी येतात आहे ती अशा लोकांकडनं येतात आहे जी आज MLA किंवा MP नाहीत. यांनी काय होतं की काँग्रेसला हा म्हणायचा मौका मिळतो ही आमचा याच्याशी संबंध नाही, हे त्यांचे वैयक्तिक मतं आहेत, त्यांचं पर्सनल कॅपॅसिटीमध्ये ते बोलतात आहे, आमचा याच्याशी संबंध नाही, जेव्हा की हे काँग्रेसचाच पार्ट आहे. आणि हे करून काँग्रेस सतत हा मेसेज देऊ पाहते आहे मुसलमानांना की आम्ही बघा मोदींना सोडणार नाही, आम्ही हिंदूंवरती सतत हल्ले करत राहू. म्हणजे आठवण करून द्यायची काही मागच्या 10-20 वर्षांच्या काही उदाहरणांची तरी की हेच सलमान खुर्शीद याच्या आधी सुद्धा अशीच त्यांनी भडकाऊ वक्तव्य केली होती हिंदू समाजाविरुद्ध. हेच मणिशंकर अय्यर 2014च्या निवडणुकांच्या आधी असं म्हणले होते की मोदी हे चायवाले आहेत आणि त्यांनी इथे येऊन चहा द्यावा, काँग्रेस प्लेनरीच्या बाहेर येऊन चहा द्यावा, ते कधी पंतप्रधान होणार नाहीत. त्यानंतर हे मणिशंकर अय्यर मोदी पंतप्रधान झाल्यानंतर पाकिस्तानात जाऊन असं म्हणले होते की इन्हे हटाइये और हमें लाइये. त्यांनी पाकिस्तानी लोकांना सांगत होते, मला वाटतं ते डीप स्टेटला सांगत होते की तुम्ही यांना हटवा, पंतप्रधान मोदींना हटवा आणि काँग्रेसला परत घेऊन या, आम्ही तुमची मदत करू. याच्यात अजून आठवण करून देण्यासारखे काही उदाहरणं म्हणजे शरद पवार, आपले लाडके शरद पवार, महाराष्ट्राचे जाणते राजा, हे हिंदू टेरर किंवा सॅफ्रन टेरर शब्दाचे निर्माते आहेत, भगवा आतंक. आणि त्याच्यानंतर त्यांना रिपीट करणारे त्यांचे ज्याला काय म्हणतात पट्टशिष्य म्हणजे सुशील कुमार शिंदे. तर हे सतत हिंदू समाजावरती हे हल्ले करत राहायचं हे काँग्रेसनी धोरण आता चांगलं अवलंबलेलं आहे. पण राहुल गांधींना असं वाटतं आहे की आता कदाचित आपल्याला हिंदू मतांची गरज पडेल, म्हणून ते स्वतः हे करत नाहीत, म्हणून त्यांनी हे भाडोत्री आणून ते हे काम करवत आहेत. आता असं बघा की विनेश फोगाट जी ओव्हरवेट असल्याने, म्हणजे 50 किलो वेटमध्ये ती लढत होती, त्याच्यामध्ये ती ओव्हरवेट असल्याने ती डिस्क्वालिफाय झाली फायनलमध्ये गेल्यानंतर. याचं सुद्धा मित्रांनो ब्लेम मोदींना आणि या भाजप सरकारला देण्यात येतो आहे. म्हणजे हे 2-3 मी तुम्हाला कार्टून दाखवतो आहे, हे बघा, ह्या कार्टून्सवरनं असं वाटतं हे बघून, हे एका कार्टूनमध्ये असं दाखवलंय की विनेश फोगाटनी ब्रिजभूषण शरण सिंग जे आहे, जी या रेसलर लोकांची असोसिएशन आहे, त्यांचा जो प्रेसिडेंट होता आणि त्यांच्यावरती याच पोरींनी, जसं विनेश फोगाट, बबिता फोगाट, नंतर साक्षी मलिक, याच स्त्री पैलवानांनी सेक्शुअल एक्सप्लॉयटेशनचा त्यांच्यावरती चार्ज लावला होता. त्या ब्रिजभूषण शरण सिंगला विनेश फोगाटनी पराभूत केलं आहे असं हे कार्टून आहे. त्याच्यानंतर हे अजून एक असं कार्टून आहे की जिथे ते वजनाचा काटा दिसतो आहे आणि त्या वजनाच्या काट्यावर मोदी आहेत. म्हणजे जणू जणू काही मोदींनी त्या वजनाच्या काट्यात घुसून विनेश फोगटचा पराभव केलेला आहे. हे एक अजून इंटरेस्टिंग तुम्हाला ट्विट दाखवतो. हंसल मेहता म्हणून मुंबईत राहणारे फिल्म डायरेक्टर प्रोड्युसर आहेत, त्यांना तर विनेश फोगाटला पंतप्रधान करायचं आहे. आणि ही गंमत नाही मित्रांनो, ही गंमत नाही. कारण लगेच बघा की 8 तारखेला दीपेंद्र हुड्डा है ना, काँग्रेसचे हरियाणातले सगळ्यात मोठे नेता, हे काय म्हणले की मी विनेश फोगाटला राज्यसभेवर पाठवलं असतं. मग पाठवलं का नाही? कारण त्यांना तिला पाठवताच येणार नाही, कारण त्यांच्याकडे तेवढे आमदारच नाही आहेत विधानसभेत. जर का ते असते ना मित्रांनो, तर हे हुड्डा असं बोलले नसते, कारण मग त्यांना पाठवावं लागलं असतं. पण आज त्यांच्याकडे आमदार नाहीत म्हणून ते काय म्हणतात, मी विनेश फोगाटला राज्यसभेवरती पाठवीन आणि बी शुअर की विनेश फोगाटला काँग्रेसकडून तिकीट देण्यात येईल किंवा अजून कुणाकडनं तरी देण्यात येईल, आम आदमी पार्टीकडनं देण्यात येईल. आता जे असेंब्लीच्या निवडणुका आहेत हरियाणामध्ये महाराष्ट्राबरोबरच, त्याच वेळेला विनेश फोगाटला किंवा बबिता फोगाटला किंवा अजून कुठल्या फोगाटला किंवा एखाद्या पैलवानाला किंवा साक्षी मलिकला किंवा बजरंग पुनियाला मित्रांनो तिकीट देण्यात येईल आणि भाजप विरुद्ध त्याचा वापर करण्यात येईल. तर म्हणून मी म्हटलं की हे जे मुसलमानांच्या इंटरेस्टना प्रोटेक्ट करणारी ही जी काँग्रेस आहे ती हिंदूंचा असा वापर करते आणि हे जे हिंदू आहेत यांना 5-10 वर्षाच्या पलीकडचं दिसत नाही, ज्यांना फक्त आपला स्वार्थ दिसतो, ते काँग्रेसच्या हातचं बाहुलं व्हायला तयार आहेत. इथे काँग्रेस म्हणजे सगळे आले. इथे काँग्रेस म्हणजे आम आदमी पार्टी झाली, समाजवादी पार्टी झाली, DMK झाले, त्यानंतर शरद पवार सुद्धा झाले. हे सगळे मित्रांनो काँग्रेसच आहेत. TMC सुद्धा झाली. हे सगळे काँग्रेसच्या ब्रांचेस आहेत. हे त्याच पद्धतीचं राजकारण करतात. तर सांगायचा मुद्दा हा की विनेश फोगाटचा आज वापर करून काँग्रेस राजकारण करते आहे आणि या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ते नक्की करणार आहेत, मी तुम्हाला गॅरंटी देतो. पण मला वाटतं आपल्याला खरोखर निराश होण्यासारखं काहीही नाही जोपर्यंत भाजपला 35 ते 40% मतदान होत राहील. जोपर्यंत भाजपला 35 ते 40% मतदान होत राहील तोपर्यंत भाजपला 250 ते 300 जागा येत राहतील, तोपर्यंत आपण यांना थांबवू शकतो. ही जी लेफ्ट लिबरल इस्लामिक लॉबी आहे मित्रांनो, याला ग्लोबल सपोर्ट आहे. यांना दुबईतनं पैसे येतात, अबुधाबीतनं येतात, इंग्लंडमधनं येतात, अमेरिकेतनं येतात, जगभरून पैसे येतात. कारण ही नुसती इस्लामिक लॉबी असं नाही, तर ही लिबरल लॉबी आहे.
आजच माझा एक माझ्या मित्राचा फोन आला होता, जो ज्याला पॉलिटिक्समध्ये बऱ्यापैकी इंटरेस्ट आहे. तो असं म्हणला की जॉर्ज सोरोस कोण आहे, ख्रिश्चन आहे का? मी म्हटलं नाही, तो ज्यू आहे. मग ज्यू मनुष्य लिबरल कसा काय? तर मित्रांनो, लिबरल कुठेही असू शकतात, हिंदूंमध्ये असू शकतात, ज्यूंमध्ये असू शकतात, ख्रिश्चनांमध्ये असू शकतात आणि मुसलमानांमध्ये सुद्धा असू शकतात, पण ते तसं बोलू शकत नाही, कारण ते तसं मी लिबरल आहे असं म्हटलं तर त्यांच्या खांद्यावरती त्यांचं मुंडकं राहणार नाही. पण संपवतानाचा मुद्दा हा की मी हे म्हटलं होतं की तीन महत्वाच्या घटना, त्यातली पहिली म्हणजे अर्थात बांगलादेश, ज्याच्याविषयी आपण बोललो, दुसरी म्हणजे विनेश फोगाट आणि तिसरी म्हणजे वक्फ ऍक्ट काल म्हणजे 8 तारखेला या भाजप सरकारने पास करून घेतलेला आहे. त्याच्यात मित्रांनो खासियत ही आहे, त्याच्याविषयी अर्थात एक वेगळा व्हिडिओ करेन मी, पण आज त्याच्याविषयी पटकन बोलून संपवतो. त्या वक्फ ऍक्टची खासियत ही की हे जे वक्फ बोर्ड होतं, ज्यांना जाता जाता पाकिस्तानी लोक प्रचंड जमिनी देऊन गेले होते, ज्या खरं म्हणजे हिंदूंच्या होत्या, आणि त्याच्यानंतर सुद्धा वक्फ बोर्डानी जबरदस्तीने जमिनी आतमध्ये लाटल्या होत्या, है ना. म्हणजे रेल्वे, गव्हर्नमेंट आणि आर्मी याच्यानंतर सगळ्यात जास्त कोणाकडे जर का जमीन असेल तर वक्फ बोर्डाकडे. एका अनऑफिशियल एस्टिमेट प्रमाणे 10 लाख एकरपेक्षा जास्त जमीन त्यांच्याकडे आहे. त्याची मी तुम्हाला 5 उदाहरणं देतो की ही अशी ही जागा त्यांच्याकडे कशी येऊ शकते. तुम्ही लक्षात घ्या की या बिल्डिंग्स किंवा ही जागा त्यांच्याकडे कशी आली असेल, तर त्या त्यांनी लाटल्या आहेत. ती 5 उदाहरणं बघा. अलाहाबाद हायकोर्टाची जागा वक्फ बोर्ड म्हणतं की आमची आहे. त्याच्यानंतर ज्ञानवापी मंदिर है ना, जिथे ज्ञानवापी शिवाचं मंदिर आहे, हे औरंगजेबाने तोडून तिथे मस्जिद बांधली, वक्फ बोर्ड म्हणतं की ही जागा आमची आहे. त्यानंतर चंद्रशेखर आझाद उद्यान आहे उत्तर प्रदेशमध्ये, ते सुद्धा वक्फ बोर्ड म्हणतं की हे आमचं आहे. मित्रांनो, या सगळ्या सरकारी जागा आहेत है ना. या इलाहाबाद हायकोर्ट म्हणजे मला सांगा मित्रांनो कोणी जागा जागा असेल, पण वक्फ बोर्ड म्हणतं आमची आहे. त्यानंतर मित्रांनो तमिळनाडूमध्ये एक मंदिर आहे जिथे हिंदू मायनॉरिटीमध्ये आले, ती जागा एक दिवशी वक्फ बोर्डवाले उभे राहिले, मुसलमान उभे राहिले, म्हणले ही जागा आमची आहे. आणि तिथे त्यांनी हिंदूंना पूजा करण्यापासून सुद्धा थांबवलं होतं. पण त्यानंतर हिंदू कोर्टात गेले आणि कोर्टाने सांगितलं हे चालणार नाही. आणि शेवटचं उदाहरण म्हणजे सुरत म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जागा सुद्धा वक्फ बोर्ड म्हणतं की आमची आहे. पण आता हा जो कायदा आणला आहे, या कायद्याने या सगळ्या गोष्टींना आळा बसेल असा माझा विश्वास आहे. अजून एक छोटीशी आनंदाची गोष्ट सांगून हा व्हिडिओ संपवतो. तो हा या वक्फ बोर्ड आणता, वक्फ बोर्डचा ऍक्ट आणता आणता या भाजप सरकारने अजून एक त्याच्यामध्ये ज्याला काय म्हणतात कलम ऍड केलाय, ते हे की हे जे आपल्या इथले लोक इथून हज करायला जातात, त्यात असा नियम आता आणलेला आहे की एक मनुष्य आयुष्यात एकदाच हजला जाऊ शकतो, एकदाच. नाही तर आतापर्यंत काय होतं, कित्येक लोक मल्टिपल वेळा हजला जायचे, 10 वेळा, 20 वेळा, 5 वेळा, ते आता होणार नाही. तर मला एवढंच, ही एकच अशी आपली आशा आहे की जोपर्यंत भाजपला 35 ते 40% मतदान होत राहील तोपर्यंत आपण यांना थांबवू शकू, नाहीतर आपल्याला दुसरी आशा नाही. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.